महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर विक्रोळी पूर्व कन्नमवार नगर 1 येथील शांतिवन गार्डनमध्ये एका खास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये 12 ज्योतिर्लिंगांचं दर्शन, आरोग्य शिबिर, महाशिवरात्रीचं आध्यात्मिक महत्व, शांतियज्ञ, महाआरती, दीपोत्सव अशा विविध कार्यक्रमांचं यामध्ये आयोजन करण्यात आलं होतं. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय विक्रोळी सेवा केंद्रातर्फे या भव्य अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला नागरिकांनी, भाविकांनी मोठ्या संख्येनं आपली उपस्थितीही दर्शवली. अतिशय सुंदर असं आणि भव्य दिव्य असं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच इथे दीपोत्सव पाहण्यासाठी सुद्धा भाविकांनी खूप मोठी गर्दी केली होती.
प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय ही विक्रोळीची शाखा आहे. तसं तर भारत आणि पूर्ण विदेशामध्ये याच्या 4800च्या वर शाखा आहे. आमचं मुख्यालय माउंट आबू आहे आणि या विद्यालयामध्ये विशेष महाशिवरात्री हे पर्व सगळ्या देश विदेशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. कारण महाशिवरात्री म्हणजेच परमेश्वराचं, शिव परमात्म्याचा अवतरण दिवस आणि परमात्मा खरोखर येऊन कशा प्रकारे आम्हा सगळ्यांना ज्ञानाचा दीपक जागृत करतो, अज्ञान अंधकार दूर करतो, अज्ञानाची रात्र संपवून दिवस करतो सतयुगाचा, नवीन दुनियेचा. याच्यासाठी आम्ही हा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. त्याच्यामध्ये बरेच विद्यालयाच्या शाखा अनेक प्रकारांनी करतात. कोणी मेळा करतात खूप मोठा आध्यात्मिक, कोणी प्रदर्शनी लावतात, कधी कोणी काय करतो. तर आमच्या शाखेतर्फे आम्ही बहुतेक वेळा बऱ्याच वर्षापासून आम्ही हा दीपोत्सव साजरा करतो इथे आणि 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन हा ठेवला जातो. तर प्रत्येक वर्षी थोडीशी थीम वेगळी वेगळी असते, म्हणजे दिखाव्याची थीम वेगळी असते, रांगोळीचा पण दिखावा थोडा वेगळा असतो, की ज्याद्वारे लोक खूप येतात. आणि महाशिवरात्रीला ज्याला 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन जेव्हा एकाच वेळी त्यांना होतं तर ते एकदम स्वतःला धन्य धन्य मानतात आणि म्हणून हा कार्यक्रम खूप छान होतो. आणि मुख्य म्हणजे सगळ्यांच्या भावना जपल्या जातात इथे, मोठ्या प्रमाणात आरती होते, सगळेजण करतात आणि अशा रीतीने शिवपरमात्म्याचा खरा परिचय प्राप्त होतो इथे, की तो केव्हा धर्तीवर येतो, तो काय करतो, त्याच्याशी आपला काय संबंध आहे, कशा प्रकारे परमात्मा आपलं श्रेष्ठ कर्तव्य करतो आहे आणि कशा रीतीने हे कार्य खूप मोठ्या प्रमाणात होतं आहे आणि सगळ्यासाठी हे जीवन परिवर्तनाचं कार्य आहे, मनुष्याला देवता बनवण्याचं कार्य आहे. म्हणून म्हणतात की नर ऐसी करणी करे जो नर से नारायण बने, नारी ऐसी करणी करे जो नारी से लक्ष्मी बने. करणी म्हणजे कर्म. तर परमेश्वर येऊन आपल्याला खऱ्या लक्ष्मी नारायण समान कसं बनायचं, कशा प्रकारे दैवी गुण धारण करायचे, आपल्यामधला असलेला अज्ञान अंधकार कसा दूर करायचा, ह्याचं इथे ज्ञान दिलं जातं. आणि ते ज्ञान आचरणात आणण्यासाठी शक्तीची गरज आहे. मग ती शक्ती परमेश्वर मेडिटेशनच्या रूपाने देतो. कारण मेडिटेशन म्हणजे खूप सिंपल गोष्ट आहे, आत्म्याची परमात्म्याशी तार जोडणं. तर जेव्हा परमात्म्याचा खरा परिचय मिळतो त्यावेळी आत्म्याची तार परमेश्वराशी जोडली जाते आणि त्याच्याने आम्ही खूप सारी शक्तीचा अनुभव घेतो आणि त्याच्यामुळेच आमच्या जीवनामध्ये, आपल्या संस्कारामध्ये परिवर्तन होतं. त्यासाठी खूप सुंदर हे कार्य इथे गेल्या 33 वर्षापासून चालू आहे. आणि सामाजिक कार्यक्रम पण आम्ही नेहमी करत असतो. त्याच्यामध्ये विशेष व्यसनमुक्तीची सेवा इथून 2016पासून जी सुरू झाली ती आता संपूर्ण भारत देशामध्ये पसरली आहे. गव्हर्मेंट आणि ब्रह्माकुमारी यांचं दोघांचं सामंजस्याने हे कार्य आता सध्या चालू आहे. आणखीन खूप छोट्या मुलांसाठी बाल सुसंस्कार शिबिर करतो, नंतर मोठ्यांसाठी करतो, युवा वर्गांसाठी काही खेळ वगैरे ठेवतो, युथ प्रोग्राम ठेवतो, असे मेडिकल कॅम्प ठेवतो की जे समाज उपयोगी कार्य जे आहे तेही इथे मोठ्या प्रमाणात केलं जातं. तर असं आमचे बरेचसे कार्यक्रम सतत होत असतात. मुख्य म्हणजे मेडिटेशन कोर्स शिकवला जातो, कारण आज मेडिटेशनची आवश्यकता प्रत्येकालाच आहे. कारण प्रत्येक जणामध्ये शांतीची गरज आहे प्रत्येकाला, आणि प्रत्येकजण तणावामध्ये आहे सध्या. त्याच्यामुळे मनशांतीसाठी इवन डॉक्टरसुद्धा इथे प्रेफर करतात की तुम्ही इथे जा आणि राजयोग मेडिटेशन शिका, की ज्याच्यामुळे खरोखरच काही आजारांमध्ये इतकं परिवर्तन होतं की या मेडिटेशनमुळे कॅन्सरसुद्धा बरा होतो.
ब्रेन ट्यूमर जे होतात ते सुद्धा गळतात. म्हणजे बऱ्याच असे प्रयोग करून ह्या मेडिटेशननी शारीरिक आजारसुद्धा बरे केलेले आहेत. तसं विविध प्रकारचं कार्य इथे होतं आणि असंच कार्य आमच्या माउंट आबूला जे मुख्यालय आहे तिथे वेगवेगळ्या स्तरातील वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांसाठी खास कॉन्फरन्स केली जाते आणि इथून भारतामधून काय इंटरनॅशनल लेवलला हे कार्य सध्या चालू आहे.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.